दिनांक अठ्ठावीस पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे या मतमोजणीसाठी नियुक्त सूक्ष्म निरीक्षक पर्यवेक्षक व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना मतमोजणीची देण्यात आलेली जबाबदारी चोखपणे पार पाडून निवडणूक प्रक्रिया यशस्वी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापडकर यांनी केले हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या अनुषंगाने सूक्ष्म निरीक्षक पर्यवेक्षक व सहाय्यकांचे द्वितीय प्रशिक्षण आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांच्या उपस्थितीत घेण्यात आली यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक समाधान घुटकुळे यांच्यासह हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते यावेळी मतमोजणीसाठी नियुक्त पर्यवेक्षक सहाय्यक सूक्ष्म निरीक्षकांचे कार्य जबाबदारीने आणि कर्तव्याबाबत तसेच मतमोजणीसाठी कराव्याच्या कामकाजाबाबत पीपीटीच्या सहाय्याने उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाड यांनी सविस्तर मार्गदर्शन केले या प्रशिक्षणास नियुक्त सूक्ष्म निरीक्षक पर्यवेक्षक व त्यांचे सहाय्यक उपस्थित होते